नमस्कार, मी विलास तुपे Rajdandच्या माध्यमातून आपणाशी संपर्क साधतोय. मित्रांनो, दसऱ्याच्या शिवसेनेच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर राजसाहेब ठाकरे यांनी स्वतंत्र पक्ष काढल्यानंतर पाडव्याला त्यांनी तशाच पद्धतीचे मेळावे घ्यायला प्रारंभ केला आणि पहिल्या मेळाव्यापासून त्यांना चांगलं यश प्राप्त झालं आहे. आज गेल्या आठवडाभर पाडव्याच्या त्यांच्या मेळाव्याची चर्चा महाराष्ट्रात होतीये आणि खरोखरच सांगतो की माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक हाती लाखाच्या सभा घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे फक्त राजसाहेब ठाकरे. मनसेला किती जागा मिळाल्या, मनसेला किती मतं मिळाली, मनसे महाराष्ट्राच्या किती भागापर्यंत पोहोचली, ह्यापेक्षाही मनसेचं नेतृत्व जे आहे त्याला महाराष्ट्र पातळीवर मान्यता निश्चितपणे आहे. मी या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख असा करेन की मी प्रारंभीच्या काळामध्ये जवळजवळ शिवसेनेमध्ये वीस वर्ष काम केलं आहे. शिवसेनेमध्ये मी संपर्क प्रमुख पदावर काम करत होतो आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अपवाद म्हणून मला संपर्क प्रमुख केलं. अपवाद अशासाठी म्हणतो की महाराष्ट्रातलं संघटन करण्यासाठी जे संपर्क प्रमुख नेमले गेले त्या काळामध्ये, त्यापैकी मुंबई बाहेरचा संपर्क प्रमुख मी एकटा होतो. आज या ठिकाणी उल्लेख करायचं कारण असं आहे की शिवसेनेमध्ये असताना माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशी माझा डायरेक्टली संपर्क होता आणि अनेक विषयावर ते मला बोलवून घेत असत आणि त्यांनी काही कामं ही माझ्याकडून करून पण घेतलीत. सर्वच कामांचा आपल्याला उघडपणे उल्लेख करता येणार नाही, पण अभिमानाने सांगेन की मी त्यांच्या ज्या अनेक सुप्त इच्छा होत्या की जे त्यांना घडवायचं होतं पण ते संघटनेच्या माध्यमातून शक्य नव्हतं, ते त्यांनी आमच्याकडून करून घेतलं. आज या ठिकाणी आपण राजसाहेबांच्या पाडवा मेळाव्याच्या संदर्भात अनेक व्हिडिओ प्रसार माध्यमातून येत आहेत, त्यामध्ये थोडासा वेगळा विचार मांडण्यासाठी मी आपणासमोर आलेलो आहे. मला ह्या सर्व लोकांमध्ये विशेष बारकाईने काही मुद्द्यांचा उल्लेख करता येऊ शकतो, कारण माझा अनुभव आणि मी शिवसेनेनंतर मनसेमध्ये राजसाहेबांबरोबर काम केलं आहे. राजसाहेबांनी माझ्यावर महाराष्ट्र उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती आणि माननीय दीपक पायगुडे यांच्या शिफारसीनुसार ते स्वतः सरचिटणीस होते, मी मनसेचं उपाध्यक्षपद सांभाळत होतो. मित्रांनो, मनसेची जी वाटचाल होती ही पहिल्या दिवसापासून आक्रमक होती. आम्ही पहिल्यापासून साहेबांना ते विविध बैठकांमधून सुचवत होतो की संघटन फार महत्त्वाचं आहे. राजसाहेबांच्या विचारांनी, राजसाहेबांच्या वक्तृत्वाच्या जोरावर युवकांचे लोंढेच्या लोंढे मनसेकडे आले, परंतु त्याला आकार देण्याचं काम करण्यासाठी संघटनेमध्ये संघटनात्मक जबाबदारी घेऊन काम करणारी मंडळी खूप कमी होती आणि त्यामुळं मनसे विस्कळीत झाली. मी मनसेचा माझा प्रवास मध्येच थांबवायचं कारण या ठिकाणी सांगणं भाग आहे. शिरूर नगरपालिकेची निवडणूक होती आणि त्यावेळी आमच्या मनसेचे दोन उमेदवार हे त्या ठिकाणी एका पॅनलमधून रसिक धारीवाल यांच्या विरोधात उभे होते. रसिक धारीवाल यांचं पॅनल हे निश्चितपणे निवडून येणार अशी चर्चा होती. मला दीपक पायगुडे यांनी सु सांगितलं की आपण आज जी शेवटची सभा आहे सर्वपक्षीय, त्यामध्ये मनसेच्या वतीने तुम्ही जा, कारण माझी सासूरवाडी शिरूर आहे. मी त्या ठिकाणी चार वाजता शिरूरला पोहोचलो. माझ्या सासूरवाडीमध्ये मी थांबलो होतो. त्या ठिकाणी मला काही लोक भेटले आणि माझ्या असं निदर्शनास आलं की संपूर्ण शिरूरमध्ये मताला आठशे रुपये या हिशोबाने रसिक धारीवाल यांनी पैसे वाटप केलेले आहे आणि निकाल काय लागायचा तो निश्चित झालेला आहे. तर मग आजच्या सभेसाठी थांबण्यात तरी काय अर्थ आहे? पण मी असं ठरवलं की हा जो काही प्रकार घडलेला आहे हा लोकांपर्यंत आणला पाहिजे. लोकांपर्यंत आणला म्हणजे जे लोक पैसे घेऊन बसले त्यांनाच मला परत सांगायची वेळ आली होती. त्या सभेमध्ये मी जाहीरपणे सांगितलं की नगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे रसिक धारीवाल कुटुंबियांकडे आहे आणि ह्याच धारीवालांच्या गुटख्यामुळे आज आपल्या देशातली पंचवीस लाख यु ही जी तरुणाई आहे ही मृत्युमुखी पडलेली आहे आणि अजून पाच पंचवीस लाख तरुणाई ही मृत्यूला सामोरे जाण्याच्या तयारीत आहे. अशा माणसाला हत्तीच्या पायाखाली द्यायला पाहिजे. हे मी ज्यावेळी त्या ठिकाणी स्टेजवर सांगितलं त्यावेळी ज्यावेळी मागं वळून बघितलं तर स्टेजवरचे सर्व पक्षाचे सर्व प्रतिनिधी स्टेज सोडून निघून गेलेले होते. आणि त्यानंतर मला एकही शिरूरमधून फोन तर आला नाही, पण आमच्या सासूरवाडीमध्ये रसिक धारीवाल गेले होते. आमचे ते माझे सासरे हे पत्री सरकारमध्ये होते, एक मा मान्यताप्राप्त कुस्तीगीर होते, ज्योतिराम दादा सावर्डेंची जोड होते आणि रसिक धारीवाल त्यांना कुठेही रस्त्यात दिसले तरी गाडीत उतरून नमस्कार करायचे. त्यांनी नाराजी व्यक्त केली की आपल्या ज्याला कन्यादान मी केलं त्या विलासरावांनी मला जाहीरपणे हातीच्या पायाखाली द्यायची भाषा केली. मग आमच्या सासऱ्यांनी त्यांची समजूत घातली की असं आहे, तुम्ही जो काही व्यवसाय करता त्या व्यवसायातून तुम्ही प्रचंड आर्थिक ताकद जरी मिळवली असली तरी त्यातून लाखो लोकां लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. म्हणून त्यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया चुकीची नाही आहे आणि तो विषय तिथंच थांबला.
पण ज्यावेळी मी पुण्याला आलो त्यावेळी मला दीपक पायगुडेंचा फोन आला की रसिक धारीवालांनी राजसाहेबांकडे फोन करून नाराजी व्यक्त केली आहे, तर बहुतेक तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी म्हणलं राजीनामा लगेचच देतो, मी काही रसिक धारीवालांची माफी वगैरे काही मागणार नाही. आणि त्याप्रमाणे मी लगेच राजीनामा देऊन टाकला. परंतु त्यानंतरही अनेक वेळा राजसाहेबांची माझी भेट झाली. आम्ही मनसेच्या उभारणीच्या दृष्टीने काही मला गोष्टी चर्चेतून सुचवता आल्या त्या मी त्यांना सुचवले देखील. मनामध्ये कुठलीही आडी त्यांनी ठेवली नाही, मीही ठेवली नाही. आता हे इथं सांगायचं कारण असं आहे की मनसेमध्ये आक्रमकतेला आक्रमकतेचा सन्मान केला जातो. त्याचवेळी नेते ज्यावेळी खळखटाकची भाषा करतात, जाहीरपणे करतात, कार्यकर्त्यांना सूचना देतात, आदेश देतात, त्यावेळी मग काय होतं माहिती आहे का की काही वेळ ओल्याबरोबर सुकही भरडलं जातं, तसा प्रकार झाला. मला काही वेळा अशा घटना मी पाहिलेल्या आहेत की बिहारी आणि युपी लोकांच्या विरुद्ध ज्यावेळी त्यांच्या वस्त्यांमध्ये आमचे मनसेचे कार्यकर्ते घुसले तर लहान मुलांच्या पाट्या फोडल्या, वह्या फाडल्या. हे काही राजसाहेबांना अभिप्रेत नव्हतं. कलावंत आणि अतिशय मनस्वी नेतृत्व आहे ते, त्यांना कधीही हे ही गोष्ट मान्य होणार नाही की पाच सात वर्षाच्या मुलांच्या वह्या फाडायच्या, त्यांच्या पाट्या फोडायच्या, हे काही बरोबर झालं नाही. आणि मग त्यामुळं काय होतं की मनसेचा जो एक मनसेविषयी जो एक आदरभाव लोकांच्या मनामध्ये असतो त्याला धक्का लागतो. आता काल परवा त्यांनी पाडव्याच्या ह्याच्यामध्ये जे जाहीर केलं त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. बँकांमधून मराठीचा सक्तीचा जो काही विषय त्यांनी घेतलेला आहे तो तो योग्य आहे, पण मनसेची एवढी दहशत आहे किंवा मनसेला एवढी मान्यता आहे महाराष्ट्रामध्ये की एक फलक लावून सुद्धा होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही कोणाची कॉलर पकडायची गरज नाही आहे. आणि काय असतं की एखादा कार्यकर्ता चुकीचं वागला उत्साहाच्या भरामध्ये तर त्या संपूर्ण पक्ष बदनाम होतो. मला मूळ विषयाकडे वळायचं आहे की राजसाहेबांच्या आयुष्यामध्ये अनेक संधी मनसेच्या माध्यमातून आलेल्या आहेत. त्यातल्या दोन गोष्टींचा मी या ठिकाणी उल्लेख करेन की ज्यावेळी मराठवाडा विदर्भामध्ये भीषण दुष्काळाची परिस्थिती होती, मनसेच्या प्रारंभीच्या काळातली गोष्ट ही, त्यावेळी मी पायगुडेंच्या माध्यमातून राजसाहेबांना सुचवण्याचा प्रयत्न केला होता की एक मूठ धान्य मुंबईमध्ये जर त्यांनी आवाहन केलं तर हजारो ट्रक हजारो ट्रक मराठवाड्याच्या दिशेने निघाले असते आणि ही खूप मोठी बेगमी मनसेच्या दृष्टीने झाली असती. आज मराठवाडा विदर्भ हा मनसेचा बालेकिल्ला झाला असता. परंतु असं काही घडलं नाही आणि एक चांगली संधी आम्ही गमावली. तसंच ब्रजेश सिंग जो कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष आहे उत्तर प्रदेशमध्ये, बी जे पीचा मोठा नेता आहे. त्या त्याने ज्यावेळी बा राजसाहेबांची अवहेलना केली की हा एक चुहा आहे महाराष्ट्रातला नामक दमक, यांनी अयोध्येला पाऊल टाकून दाखवा वगैरे जी आव्हानात्मक भाषा केली, त्यावेळी मनसेने त्या राजसाहेबांनी त्याच्याकडे त्याला अनुलेखाने मारण्याची भूमिका घेतली. ही काही भूमिका चुकीची असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, परंतु काही वेळा कसं असतं की आलेल्या संधीचा फायदा करून घ्यायचा असतो. ह्याला जर याचं जर आव्हान स्वीकारून राजसाहेब जर निघाले असते मुंबईतून तर त्यांच्याबरोबर लाखभर तरुण महाराष्ट्रातून गेले असते आणि अयोध्येपर्यंत अयोध्येपर्यंत जायची वेळच नसते आली. आज त्या युपी सरकारने राजसाहेबांचं स्वागत केलं असतं आणि त्यांचं अत्यंत सन्मानाने अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन झालं असतं. त्यांनी जी आव्हानात्मक भाषा केली तर तो मनसेच्या हिशोबाने काहीच नव्हता, म्हणजे त्याला चिरडणं हे मनसेला अजिबात अशक्य नव्हतं. पण त्याला न चिरडता सुद्धा, जसं अनुलेखाने मारलं राजसाहेबांनी तसं त्याला न चिरडता सुद्धा आम्ही एक मोठा विजय जर प्राप्त केला असता त्यावेळी, तर आज मनसे ही देशभर राजसाहेबांचं नेतृत्व हे देशभर मान्यता प्राप्त झालं असतं. हा एक भाग झाला. तसंच मी काही मनसेच्या उणीवा शोधत नाहीये किंवा राजसाहेब ठाकरे या व्यक्तिमत्वातल्या चुका शोधत नाहीये, पण मला जे वाटतं मनापासून, मी त्या मनसेचा एक घटक होतो, मला जे मनापासून वाटतं ते मी या निमित्ताने आपणासमोर मांडतोय. मुंबईमध्ये ज्यावेळी बॉम्बब्लास्ट झाले, मुंबईतही बाळासाहेबांनी आदेश दिला तर दंगा एका क्षणात थांबत होता. तीच मुंबई, तेच ठाकरे कुटुंबीय, भले शिवसेना असेल मनसे असेल, पण ज्यावेळी बॉम्बब्लास्ट झाले आणि हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले, लाख शेकडो निरपराधांचा बळी गेले त्यामध्ये, त्यानंतर या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे, राजकीय नेतृत्वाने ते विशेष त्याचा अभ्यास केला पाहिजे की त्या पडझडीनंतर मुंबई सावरली. मुंबई त्यानंतर खूप कमी वेळामध्ये सावरली. शेअर मार्केट पवार साहेबांनी उभं केलं. ही भारताची आर्थिक राजधानी आहे, ही थांबून चालणार नाही या भूमिकेतून सर्वांनीच योगदान दिलं. कोणालाही आपण नाकारायचं किंवा हे करायचं कारण नाही आहे. पण रतन टाटा, दिवंगत रतन टाटांनी ह्या बॉम्बलास्टमध्ये जे हजारो जखमी झाले सामान्य लोक, त्यांच्या घरापर्यंत मदत पाठवली. एवढंच नव्हे तर जे त्यामध्ये बळी पडले त्यांच्या घरी रतन टाटा गेले. किती राजकीय नेते गेले हो त्यांच्या घरी? कोणी गेलं नाही. मुंबईमध्ये ह्या अत्यंत भयान घटनेनंतर रतन टाटांनी जे योगदान दिलं ते कोणीही दिलेलं नाही. मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची आहे.
काल परवा परत ती बातमी झळकली आहे की मेनन कुटुंबियांच्या दाऊदच्या ज्या प्रॉपर्ट्या जप्त झाल्या त्याचे यथावकाश न्यायालयीन प्रक्रियेप्रमाणे लिलाव जाहीर झाले, परंतु लिलाव घ्यायला एकही सामान्य म्हणा, व्यापारी म्हणा, कुठलाही माणूस धजावला नाही. आज खळखटाक हे जे वैशिष्ट्य ज्या पक्षाचं आहे त्या मनसेची जबाबदारी आहे की मेनन कुटुंबियांच्या दाऊदच्या ज्या प्रॉपर्ट्या लिलावाला आहेत उभ्या, त्याचा लिलाव हा यशस्वीच केला पाहिजे. त्या लिलावामध्ये तुम्ही तुमचे मनसे पुरस्कृत व्यापारी त्या ठिकाणी उभे करायला पाहिजे होते, उद्योगपती उभे करायला पाहिजे होते. मग मुंबईमध्ये आज परागंदा झालेल्या दाऊदला दाऊदची आजही का दहशत असावी? मुंबईमध्ये एवढं भयान बॉम्बस्फोट घडून त्याच्यामध्ये जे लोक सापडले त्यांना काहींना फाशी झाली असेल, शिक्षा झाल्या असतील, पण त्यांच्या कुटुंबियांना आजही मुंबईमध्ये सन्मान का असू शकतो? याचं उत्तर शोधणार आहोत की नाही? आम्ही पांढरपेशांचे कॉलर पाच पंचवीस जण जाऊन झुंडशाही करून धरू शकतो, कोणालाही कानपाडतो, त्या त्या विषयामध्ये कदाचित ते त्यांनी दिल त्यांना दिलेली शिक्षा योग्य पण असेल, पण मराठी बोलणार नाही म्हणल्याला आम्ही कान पाडतो आणि देशाविरुद्ध बॉम्बस्फोट घडवणाऱ्या कुटुंबियांना सन्मानाने मुंबईमध्ये जगता येतं, आम्ही त्याला विरोध करत नाही. त्यांच्या प्रॉपर्ट्यांचा शासकीय लिलाव कोणी समोर येत नाही दहशतीने, म्हणून तो होऊ शकत नाही आणि त्या सर्व प्रॉपर्ट्या केंद्र सरकारकडे वर्ग केल्या जातात. मग आमच्या मुंबईतल्या अस्तित्वाला, आमच्या मुंबईतल्या दहशतीला, आमच्या मुंबईत मुंबईतल्या सामर्थ्याला काय अर्थ राहतो? राजसाहेबांना मला या ठिकाणी विशेष आवाहन करायचं आहे की ज्यांनी ज्यांनी मुंबईमध्ये बॉम्बस्फोटमध्ये भाग घेतला त्या त्या कुटुंबियांना मुंबईतून हाकलून द्या ना. त्या बिहारी आणि उत्तर प्रदेशचा आपण नंतर बघू. भेंडी बाजारमध्ये आम्ही उभे राहू शकतो का? मेनन कुटुंबियांच्या प्रॉपर्ट्या आज सरकारने लिलाव केलेल्या पुन्हा लिलाव करायला लावून आम्ही त्या खरेदी घेऊ शकतो का? याची उत्तरं आम्हाला पाडव्याला अपेक्षित होती. आज एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, उत्तम अभ्यास आहे, उत्तम वक्तृत्व आहे, उत्तम तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. प्रबोधनकारांची भूमिका राजकीय व्यासपीठावर घेता येणार नाही. जसं त्यांनी काल सभेत सांगितलं की धर्मावर आधारित राष्ट्र उभं करता येत नाही, असं नाही आहे. धार्मिक अधिष्ठान असल्याशिवाय राष्ट्रच उभं राहू शकत नाही. आज हिंदुत्वाच्या भूमिकेतून भाजप जे काही करत असेल त्याला पाठिंबा देणं भाग आहे. कधीतरी ही वेळ आली या देशामध्ये की मो बहुसंख्य समाजाला त्यांच्या बहुसंख्यत्वाची जाणीव करून द्यायची वेळ आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही प्रत्येकाने त्यासाठी योगदान दिलं पाहिजे. पक्ष वेगवेगळे असू शकतात, विचारसरणी वेगवेगळी असू शकते, परंतु तुम्हाला एक ठरवलं पाहिजे की आपण राजकारण करायचं असेल तर आपल्याला बाळासाहेब ठाकरेंच्या मार्गाने जावं लागेल, समाजकारण करायचं असेल तर प्रबोधनकार ठाकरेंच्या मार्गाने जावं लागेल, मध्यम मार्ग निवडायचा असेल तर ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण ही वेगळ्या पद्धतीने आता भूमिका घ्यायची वेळ आली आहे. आज कार्यकर्ते जे त्वेषाने उभे राहतात, मनस्वीपणे तुमच्या मागे तुमचा आदेशाचं पालन करतात, परंतु त्यातून होणारी हानीसुद्धा तितकीच लक्षात घेणं गरजेचं आहे की यांच्या नोकऱ्या अडचणीत येतील, यांना परदेशामध्ये नोकऱ्या मिळणार नाहीत. पोलीस मुख्यमंत्री तुमचं स्वागत करतात वर्षा बंगल्यात, परंतु कार्यकर्त्यांची पोलीस हाडं मोडतात. हा विरोधाभास असता कामा नये. मनसेला राजाश्रय मिळणार असेल ना तर तो शंभर टक्के मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांशी पोलिसांनी सन्मानाने वागलं पाहिजे, कारण हा कार्यकर्ता मेनन विरुद्ध लढणार आहे, हा कार्यकर्ता दाऊद विरुद्ध लढणार आहे, याची पोलिसांना सुद्धा जाणीव असली पाहिजे. म्हणून माझं या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी राजसाहेबांनी जे विचार मांडले त्याचं स्वागत करतो. आणि मनसे हा एक राजकीय पक्ष जो आहे हा वेगळ्या पद्धतीने उभा राहिला पाहिजे. आज जे इतर पक्ष आमचे टिंगलटवाळी करत असतात, मी आज मनसेत कार्यरत नसलो तरी मनसेचा चाहता आहेच आहे, मी विचार राजसाहेबांचा चाहता आहे. मलाही असं वाटतं की हा पक्ष प्रभावीपणे उभा राहिला पाहिजे. मग आमची जी टिंगलटवाळी होते की एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, नसेल, कारण आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय त्यातून निवडणुकीचं राजकारण आम्हाला नाही करता येणार. आज समाजाचा, लोकांचा प्रचंड पाठिंबा असून सुद्धा त्याचं मतात रूपांतर होत नाहीये, ही काही आमची चूक नाहीये. आम्हाला थोडीशी भूमिका बदलावी लागेल. आणि ठीक आहे, आज राजसाहेब एक खांबी तंबू आहे मनसेमध्ये, बाळासाहेब ठाकरे पण एक खांबी होते, पण बाळासाहेबांनी शिवसेना नेत्यांची एक फळी उभी केली होती आणि त्या माध्यमातून ते पक्ष चालवत होते. आपल्याला सुद्धा काही सुधारणा या पक्षाने करणं भाग आहे, नाहीतर पाडव्याला मेळावे होत राहतील, दसऱ्याला मेळावे होत राहतील, मराठी माणसाच्या पदरात काय पडणार आहे, हा हा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्राचं जे परिस्थिती पाहिली तर एक खांबी नेतृत्व महाराष्ट्राचं राजकारण नाही करू शकणार. ही विविधता जी आहे महाराष्ट्रामध्ये, तसं त्या कर्नाटकचा किंवा आंध्राचं गणित इथं लागू पडणार नाही, बिहारचं इथं लागू पडणार नाही, उत्तर प्रदेशचं इथं लागू पडणार नाही. महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या पद्धतीनेच उभं राहावं लागेल. महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करू शकतो. म्हणून आज असाही एक मतप्रवाह गेल्या आठवड्यात सुरू झालेला आहे, तो दर निवडणुकीच्या आधी होत असतो. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, अशा वेळी मातोश्रीच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिका निवडणूक लढली गेली पाहिजे. मग मातोश्रीचे जे घटक आहेत, राजसाहेब आहेत, उद्धव साहेब, हे सगळे एकत्र आले पाहिजेत. अशा भूमिकेतून जर आपण लढलो तरच खरं म्हणजे महत्त्व आहे. कारण काही विचारवंतांनी हाही मुद्दा काढला आहे की फडणवीसांचं नेतृत्व जर पाठिंबा द्यायचा तर मग गुजरातला उद्योग का चालले, हा याचाही विचार करावा लागेल. मुंबईची हानी जर भारतीय जनता पक्षाकडून होत अस होत असेल तर त्याला मनसे, शिवसेना दोघांनी एकत्र येऊन विरोध केला पाहिजे. वेगळ्या चुली तर मांडायची आवश्यकताच नाही आहे, पण निदान मी असं म्हणतो की दोघांनी एकत्र यायला काय हरकत आहे. आज पवार घराण्यामध्ये सुद्धा दोन पक्ष वेगळे होऊ शकतात. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठी झालेली माणसं खरं खोटं बंड मला माहीत नाही, परंतु बंड करतायत ना आज. आज त्यांनी त्याही पद्धतीने सत्ता ताब्यात ठेवलेली आहे. आज आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या मुद्द्यावर मानापमान न करता किंवा कुठलीही प्र प्रकारची मनामध्ये अडी न ठेवता एकत्र येणं गरजेचं आहे. आणि जर दसरा आणि पाडवा हे दोन वेगळे मेळावे एकत्रच होणार असतील भविष्यात, तर महाराष्ट्रात मराठी माणसाला कुठेतरी आशादायक चित्र निर्माण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.